श्री स्वामी समर्थ कापराची वात ओवाळू तुझला स्वामी ओवाळू तुझला देहभाव अहंकार देहभाव अहंकार सहज जाळीला दया क्षमा या उजळल्या ज्योती स्वयंप्रकाश स्वरूप स्वयंप्रकाश स्वरूप स्वामी देखली मुरती कापराची बात ओवाळू तुझला स्वामी ओवाळू तुझला देह भाव अहंकार देह भाव अहंकार सहज जाळीला आनंदाने भावे कर्पूर आरती केली स्वामींना आरती केली निजा आनंदितानू निजा आनंदितानु स्वामी पायी का कापराची वात ओवाळू तुझला स्वामी ओवाळू तुझला देह भाव अहंकार देह भाव अहं कार सहज जाळीला मी तू पण काजळ जड़, काजळी केली स्वामींना काजळी केली पंचतत्व भाव पंचतत्व भाव स्वामी पायी अर्पियला का पराची ओवाळू तुझला स्वामी ओवाळू तुझला देहभाव अहंकार देहभाव अहंकार सहज जाळीला प्रेमे भाव भौतुके नैवेद्य केला स्वामींनी नैवेद्य केला तन्मन अर्पण करुणी तन्मन अर्पण करुणी स्वामी तुझ दावियला कापराची वात ओवाळू तुझला स्वामी ओवाळू तुझला देह भाव अहंकार देव देह भाव अहंकार सहज जाळीला श्री स्वामी समर्थ ज्या ज्या स्थली है मनजाय माजे त्या स्थली है निजरूपजे मिठे वितो मस्तकजा ठिकाणी तेथे तुझे सद्गुरु पाय दोनी श्री स्वामी समर्थ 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 श्रीस्वामी समर्थ श्रीस्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ व हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद श्री स्वामी समर्थ